आपला लढा वन विभागाच्या विरोधात आहे, पोलीस प्रशासनाच्या विरोधात नाही. पोलीस प्रशासनातले अधिकारी असो किंवा पोलीस असो, ते सुद्धा कोणत्या ना कोणत्या शेतकऱ्याचे पोरं.
जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी बोलावं आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी शेडगे साहेब आपले या ठिकाणी वन विभागाचे उच्च पदस्थ अधिकारी आलेले आहेत. तर मी सचिन भाऊला विनंती करतो की आपल्या मागण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मांडाव्या.
विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसा. जर तुम्हाला खरंच वाटत असेल तर आपल्याला न्याय भेटला पाहिजे तर सगळ्यांनी खाली खाली बसा. तुम्ही जर आंदोलनात आले, सगळे खाली बसा, सगळे खाली बसा. सगळ्यांना विनंती आहे, खाली बसा. सगळ्यांनी सगळ्यांना विनंती आहे, खाली बसा. तुम्ही जोपर्यंत खाली बसणार नाही, हल्ला गुल्ला कमी होणार नाही, तोपर्यंत मागण्या या प्रशासनापर्यंत जाऊ शकणार नाही. आपला लढा वन विभागाच्या विरोधात आहे, पोलीस प्रशासनाच्या विरोधात नाही. पोलीस प्रशासनातले अधिकारी असो किंवा पोलीस असो, ते सुद्धा कोणत्या ना कोणत्या शेतकऱ्याचेच पोरं आहे. पोलीस भरतीमध्ये शेतकऱ्याचे पोरं जाते ना, ते शेतकऱ्याच्याच पैकी पोरं आहे. याच्यावर आपला रोष नाही. आपला वन विभागानं जो कारवाई केली नाही, आपली पहिली डेथ झाल्यानंतर त्या वाघाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जेरबंद करणं अपेक्षित होतं, ते वन विभागानं केलं नाही, त्याच्यावरचा आपला रोष आहे. तुम्ही आम्ही जर अशाच पद्धतीने ओरडत बसलो, कायदा कायदा हा आपल्या विरोधात आहे आणि आपण जरा थोडे शांतप्रिय लोक आहे म्हणून आपला फायदा गैरफायदा घेत असेल तर आपण त्याच्यावरही उपर कारवाई करता येईल. पण आजची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती हल्लागुल्ला करून हे आंदोलन मोडीत काढण्याची परिस्थिती नाही. या आंदोलनानंतर त्या काही तासामध्ये जेरबंद होणं अपेक्षित आहे.
सगळ्यांनी शांततेनं चक्का जाम ठेवा एवढी विनंती.
गोंडपिपरी तालुक्यातील गणेश पिपरी तसेच चेकपिपरी भागामध्ये वाघाचा हौदोस आहे. या ठिकाणी आठ दिवसा अगोदर अ, एक ह्युमन किल झालं. तसेच आठ दिवसाच्या नंतर आता परत अलका पेंदोर नामक महिलेला वाघाने अ, चारा आणायला गेली असता हल्ला करून ठार केलं. त्याच्यामुळे या ठिकाणी नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. जे जे शेतकरी पीडित आहे त्या सर्वांनी गोंडपिपरी महामार्ग अ, ग- जाम केलेला आहे आणि या ठिकाणी पूर्णतः वाहतूक ठप्प आहे. अ, शेतकऱ्यांची अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आमची एकच मागणी आहे की अगोदर अ, तो जो वाघ आहे तो जेरबंद करा. त्यानंतर अ, कुटुंबियांना कुठलीही माहिती न देता त्यांची डेड बॉडी हलवण्यात आली, ते त्या दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करा. तसेच अ, त्या कुटुंबियांना जे शासकीय अनुदान मिळालं पाहिजे त्या सगळ्या गोष्टी वन विभागाने क- कराव्या अशी आमची मुख्य म- मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असं एक अ, न, गोष्ट निदर्शनास आली की जर अ, कुणाची गाय, कुणाचं बैल जर अ, ठार वाघाने ठार केला तर या ठिकाणी ज्या जे कुठले अ, फॉरेस्टचे अधिकारी आहेत ते पंचनामा करण्याकरिता अ, ना- शेतकऱ्यांकडून पाच हजार रुपयाची लाच घेतात. हे फार निंदनीय आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि तत्काल या वाघाला जेरबंद करून शेतकऱ्यांना भीतीमुक्त करावं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.